सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिकेच्या उद्यान विभागाच्या माध्यमातून नाशिककरांना दोन दिवस पुष्पोत्सवाचा आनंद लुटता येणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन अभिनेत्री केतकी माटेगावकर यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. एकोणावीसशे सहासष्ट सालापासून Nashik महानगरपालिकेच्या वतीने दरवर्षी भव्य दिव्य पुष्प महोत्सव आयोजित केला जातो. यंदाच्या वर्षी देखील Nashik महानगरपालिकेच्या वतीने राजीव गांधी भवन या ठिकाणी नाशिककरांसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. अभिनेत्री केतकी माटेगावकर यांनी नाशिककरांशी संवाद साधताना Nashik खूपच सुंदर असल्याचे देखील तिने म्हटलंय. Nashik शहर फुल असते तर मी Nashik ला मोगऱ्याची उपमा दिली असती या शब्दात तिने Nashik बद्दल आपले प्रेम व्यक्त केलंय. उद्घाटनाच्या प्रसंगी आमदार राहुल ढिकले, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, महापालिकेचे आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांसह विविध अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अभिनेत्री केतकी माटेगावकर यांनी आपले मनोगत व्यक्त करत नाशिककरांमध्ये प्रेम जिव्हाळा आहे. अभिनेता अंकुश यांच्या चित्रपटांच्या शूटिंगच्या निमित्ताने मला नाशिककरांचे प्रेम अनुभवता आलं असं देखील तिने यावेळी बोलताना सांगितलं. आर जे प्रथम याने केतकीला विचारलेल्या प्रश्नांना तिने दिलखुलासपणे उत्तर दिले. केतकीने तिच्या अल्बममधील भास हा नवा नवा व टाइमपास चित्रपटातील मला वेड लागले हे प्रेमाचं गीत देखील तिने सादर केलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी पुष्पदिंडी काढून उत्सवाची सुरुवात करण्यात आली होती. दहा व अकरा फेब्रुवारी या दोन दिवशी सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत पुष्पदर्शन नाशिककरांसाठी विनामूल्य खुले राहणार आहे. या पुष्प प्रदर्शनात फुलांची आकर्षक कमानी, सेल्फी पॉईंट, त्याचबरोबर लँडस्केपिंग, फुलांच्या गटांची पुष्परचना, गुलाब पुष्पे, मोसमी फुले व फळे, भाजीपाला, हार, बुके तसेच इत्यादी साहित्य या ठिकाणी ठेवण्यात आले. नर्सरीमधील शोभावंत कुंड्या, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स देखील या ठिकाणी असणार आहे. या पुष्पोत्सवाच्या निमित्तानं स्वरसंगीत कार्यक्रम देखील होणार आहे. शनिवारी दहा फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सत्रात निसर्ग फुलांवर आधारित कविता सत्र, सायंकाळी संगीत संध्या, तर रविवारी अकरा फेब्रुवारीला सिने अभिनेता किरण गायकवाड व अभिनेत्री शिवानी बावकर यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला नाशिककरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभत असून अधिकाधिक नाशिककरांनी पुष्पोत्सवाला भेट द्यावी असे Nashik मनपाच्या उद्यान विभागाचे अधीक्षक विवेक भदाने यांच्या माध्यमातून नाशिककरांना आवाहन करण्यात येत आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.